Audio Jungle.
राज्यामध्ये काही भागामध्ये उष्माघात किंवा उष्णतेची लाट येण्याची शक्यता वेधशाळेने वर्तवलेली आहे. सातारा जिल्ह्याचा समावेश त्या जिल्ह्यामध्ये नसला तरीही मागील 1-2 दिवसापासून जिल्ह्याच्या पूर्व भागामध्ये विशेषतः तापमानामध्ये वाढ होत असल्याचं निदर्शनास येत आहे. उष्माघात किंवा इतर जी काही शक्यता आहे ती टाळण्यासाठी नागरिकांनी शक्यतो दुपारच्या वेळेस किंवा साधारणतः 4-4:30पर्यंत उघड्या डोक्यानिशी बाहेर पडण्याचं टाळलं पाहिजे. काम असेल तरच आपण घराच्या बाहेर किंवा सावलीच्या बाहेर गेलं पाहिजे. शक्यतो आपण सावलीमध्ये राहण्याचा प्रयत्न करावा. त्याचबरोबर भरपूर पाणी पिलं पाहिजे किंवा अन्न द्रवरूप भरपूर घेतलं पाहिजे. शीतपेय घ्यायलाही काही हरकत नाही आहे. त्याचबरोबर अंगभर सुती कपडे घातले पाहिजे, जेणेकरून डिहायड्रेशन आपलं लवकर होणार नाही. आपण पूर्ण हायड्रेट राहू, आपलं डोकं झाकलेलं राहील आणि गरज असेल त्यावेळेस.